नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की शशिकांतने आता खूपच रमाचा बाणउतारा केलेला असतो. रमाला आता खूप पश्चाताप होत असतो आणि रमा आता एक खूप मोठा निर्णय घेताना आज दिसणार आहे. ती आता अक्षयसमोर बसलेली असते आणि म्हणते की अक्षय, मला असं वाटतं मी जर तुझ्या आयुष्यात नसली तर बरं होईल. तुझ्या घरच्यांना माझा खूपच प्रॉब्लेम होतो, त्यापेक्षा मी तुला सोडून गेलेलीच योग्य ठरेल. अक्षय मात्र रमासाठी जेवणाची तयारी करत असतो, तर रमाचं मनामध्येच स्वतःशीच बोलणं चालू असतं. तर पुढे आता रमा खरोखर घर सोडून जाते आणि अक्षय तिला इकडे तिकडे शोधू लागतो. अक्षय सर्वांना विचारत आहे की दोन वेण्या घातलेली एक बाई इथून गेली का? तेव्हा आता कोणी तिला पाहिलेलं नाही आहे. तर पुढे आता मुकादमांच्या घरामध्ये शशिकांतला डाऊट येतो की रमाच्या घरचं कोणीतरी आलेलं आहे, म्हणून आता तो सीमाला जबाब विचारतो. सीमाला म्हणतो की रमाच्या घरातलं आपल्या घरामध्ये कोणी आलंय का? सीमा आता खूप घाबरते आणि काही उत्तर देत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की तू काही त्या तिच्या घरच्यांना लपवून वगैरे ठेवलंस की काय आपल्या घरामध्ये? तर आता सीमा काहीच बोलत नसते. सीमाला खूप मोठा धक्का बसतो आणि सीमा सरळ सरळ शशिकांतशी खोटं बोलत आहे. तर आता घरात लपलेला पंकज काका खूप घाबरतात. शशिकांतचा खूप मोठा आवाज असतो. तर आता पंकज काका काही बाहेर येत नाही, पण मात्र सीमाला इकडे खूप भीती वाटत असते. तर आनंदलाही टेन्शन आलेलं आहे. जर आपल्या घरामध्ये पंकज काकांना शशिकांतने पाहिलं तर किती मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो हे आता आनंदला कळून चुकतं. पण कोणीही जाब देत नाही की आपल्या घरामध्ये पंकज काका लपलेले आहेत. तर पुढे आता भूषणला रमाबद्दल एक गोष्ट कळालेली आहे. तर आता भूषण लगेचच अक्षयला कॉल करून सांगतो की मला माहीत आहे वहिनी कुठे आहेत आणि का गेल्या ते. तर आता अक्षयला सत्य कळणार आहे भूषणकडून की रमाने घर सोडायचं कारण. तर आता अक्षय रमाला कसं शोधेल आणि रमा पुन्हा अक्षयची सोबत जाणार का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर पुढे आता रमा एकटीच घर सोडून जाताना म्हणत असते की या मंगळसूत्राचं आयुष्यभरासाठी मी वचन घेतलं होतं, पण हे मंगळसूत्रच नाही तर माझं जीवनभराचं सूत्र होतं आणि मी कायम ठेवणार असं प्रॉमिस देखील केलं होतं अक्षयला. पण आता माझी मजबुरी आहे की मला खूप कंटाळा आला आहे सर्व गोष्टींचा. अक्षयची चुकी नसतानाही मी तिला त्याला सोडून जात आहे. तर अक्षय तिला सगळीकडे शोधतोय. तर आता अक्षय कसं शोधेल रमाला आणि रमा सापडेल का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहत रहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटली जरूर कळवा.